Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो आहे woollen work crochet little size कलश. चमकी लोकरपासून बनवलेला लहान साईजचा कलश. त्यासाठी उलनचे हा सेट घेतलेला आहे, ग्रीन शेड एक घेतलेला आहे. पानांसाठी ग्रीन शेडचा वापर करायचा आहे आपल्याला आणि नारळासाठी क्रीम शेड घेतलेला आहे. डेकोरेटसाठी कुंदन घेतलेले आहेत. पा लहान साईजची जी वाटी आहे ती त्या दोन घेतलेल्या आहेत आणि बॉल जो आहे तो या वाट्याला सूट होईल असा घेतलेला आहे. लिटिल साईजमध्ये आपल्याला हा कलश बनवायचा आहे. आपण मागे बिग साईजमध्ये हा कलश पाहिलेला आहे. फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे, ट्वेल्व नंबर क्रोशाची सुई घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. स्टार्ट करूयात आपण या कामाला. पहा, या पॉईंटला आपल्याला स्टार्टिंगला हा शेड यूज करायचा आहे आणि ही जी वाटी आहे खालून स्टार्ट करायचा आहे, खालच्या वाटीपासून स्टार्ट करायचं आहे आपल्याला. आणि ही जी वाटी आहे ती अशी ठेवायची आहे. या पॉईंटला या पॉईंटपासून सुई वरच्या दिशेला ठेवायची आहे. हा इथून मागे आपण जशा वाट्या तयार केल्या तशीच ही वाटी तयार करायची आहे, एकाच दिशेने उलन घेऊन. ही जी वाटी आहे ती पूर्णपणे झाकून टाकायची आहे उलनने. प्रत्येक वेळेला एकाच दिशेनं उलन घ्यायचे आहे आणि लॉक करायचं आहे. एकाच दिशेनं उलन घेतलेली आहे आणि व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपल्याला हे काम करत जायचं आहे. प्रत्येक वेळेला उलन व्यवस्थित करूनच लॉक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे.
हा जो बिग साईजचा जो प्रोजेक्ट आहे तो आपण चार वर्षापूर्वी पाहिलेला आहे आणि लिटिल साईज आत्ता या ठिकाणी घेतलेला आहे हा प्रोजेक्ट. हे जे तिडे बसलेले आहे ते काढूनच पुढे जायचं आहे. प्रत्येक वेळेला तिडे काढूनच पुढे जायचं आहे. आणि या दिशेला सुई आणलेली आहे. प्रत्येक वेळेला एका दिशेने उलन ठेवलेली आहे आणि लॉक केलेला आहे या पॉइंटला. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. हे जे स्टार्ट केलेलं आहे ते या गोल राऊंडमध्ये आपल्याला हे काम कंप्लीट करायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि तिथून पुढचे जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, या पॉईंटला कंप्लीट करून घेतलेलं आहे. हे जे काम स्टार्ट केलेलं होतं आपण ते कंप्लीट झालेलं आहे या पॉईंटला. ही जी वाटी आहे ती तयार झालेली आहे पूर्ण फिनिशिंगमध्ये तयार करून घेतलेली आहे. आणि पुढे काम करताना हा जो बॉल आहे आणि हे जे आहे प्रत्येक लुकमध्ये काम करायचं नाही आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला सिंगल क्रोशे यूज करायचे आहेत, मुका खांब वापरायचा आहे. जे पाहतच हे काम करत राहायचं आहे आपल्याला. सिंगल क्रोशा यूज करायचा आहे. प्रत्येक लुकमध्ये सुई टाकलेली नाही आहे, ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाकलेली आहे. आणि हा जो राऊंड स्टार्ट केला आहे तो कंप्लीट करून घ्यायचा आहे आपल्याला. हे जे काम चाललेलं आहे ते बॉलवरचं काम आहे या पॉईंटचं. जे पाहतच हे काम करायचं आहे. जोपर्यंत योग्य शेप येत नाही तोपर्यंत हे काम रिपीट करत राहायचं आहे आपल्याला. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. प्रत्येक लुकमध्ये काम केलेलं नाही आहे. जे पाहतच हे काम ठरवलेलं आहे.
हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण या पॉईंटपर्यंत. तिथून पुढचा जो सेकंड राऊंड आहे तो त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. पहा, आपला फर्स्ट राऊंड जो आहे तो कंप्लीट करत आणलेला आहे या पॉईंटला. सिंगल क्रोशाचा हा राऊंड आपण स्टार्ट केलेला या पॉईंटपासून आणि त्याच पॉईंटला या राऊंडचा एंड झालेला आहे. पुढे बॅकलुकमध्ये काम करायचं आहे आणि ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहे. सिंगल क्रोशाचा यूज करायचा आहे. हे जे काम आहे ते सिंगल क्रोशाचंच काम आहे इथून पुढे आणि बॅकलुकमध्येच आपल्याला हे काम करत राहायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा आणि बॉलचा शेप पाहतच आपल्याला हे काम करत राहायचं आहे. इथून पुढे काम करताना ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत टाके. या पॉईंटला एक टाका वाढवलेला आहे. बॉलचा शेप पाहतच आपल्याला हे काम करत राहायचं आहे. इथून पुढे बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. ज्या पॉईंटला जास्त गरज वाटेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे कारण गरज आहे. शेप पाहतच हे काम ठरवलेलं आहे टाके वाढवण्याचं आणि बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. प्रत्येक लुकमध्ये टाके वाढवलेले नाही आहेत. गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहेत. असेच राऊंडमध्ये टाके वाढवत आपल्याला पुढे जायचं आहे. जोपर्यंत हा शेप येत नाही तोपर्यंत आपल्याला हे काम करायचं आहे आणि गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलं आहे ते या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात. बॉलच्या मध्यापर्यंत गरज पडली तरच टाके वाढवायचे आहेत. पडणार आहे गरज, ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटलाच वाढवायचे आहेत. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. हे जे काम स्टार्ट केलं आहे ते आपण या पॉईंटपर्यंत येऊयात आणि इथून पुढे टाके कमी करत जायचं आहे आपल्याला. शेप पाहतच हे काम करत राहायचं आहे. टाके कमी जास्त करण्याचं काम जे आहे ते बॉलचा शेप पाहतच ठरवायचं आहे. आत्ता आपण हे जे काम सेकंड राऊंड आपला स्टार्ट आहे बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब आणि जोपर्यंत गरज आहे तोपर्यंत टाके वाढवायचे आहेत, पुढे वाढवायचे नाही आहेत टाके. या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात आपण आणि तिथून पुढचे जे काम आहे ते त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात.
पहा, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहेत, जास्तीचे वाढवलेले नाही आहेत टाके. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवलेलं आहे. फ्रेंड, हा जो व्हिडिओ आहे तो लाईक केल्यानंतर तुम्हाला हाईपचं ऑप्शन दिसेल आणि त्याच्यावर प्लीज प्लीज क्लि क्लिक करा. गरज ज्या पॉईंटला आहे त्या पॉईंटला हे टाके वाढवलेले आहेत. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब घेतलेला आहे आणि जोपर्यंत गरज आहे तोपर्यंत टाके वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत टाके. हळूहळू शेप पाहतच टाके वाढवायचं काम ठरवलेलं आहे. जास्त जर टाके घेतले तर हा जो शेप आहे तो पूर्ण बिघडेल, त्याच्यामुळे जास्त टाके घेऊ नका. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवा. इथून पुढे काम करताना टाके वाढ वाढवण्याची गरज पडली तरच टाका वाढवायचा आहे, नाहीतर जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करत जायचं आहे. आणि कारण आपला हा जो शेप आहे तो मध्यापर्यंत आलेला आहे बॉलच्या, या पॉईंटपासून टाके वाढवलेले आहेत आणि या पॉईंटला आपण टाके वाढवत आलेलो आहोत आणि पडली गरज तरच टाके वाढवायचे आहेत इथून पुढे काम करताना. आणि पुढे आपल्याला टाके कमी करत जायचं आहे, या शेपमध्ये जायचं आहे. आत्ता या पॉईंटला आपलं जे काम आलेलं आहे आणखीन टाके वाढवण्याची गरज पडलेली नाही आहे, जेवढे टाके आहेत तेवढ्या काम करत चाललेलो आहोत आपण. आणि एखाद दुसरा टाका वाढवण्याची गरज पडली तरच टाका वाढवायचा आहे, नाहीतर नाही.
ते पातळ टाके वाढवण्याचं काम ठरवलेलं आहे. आत्ता इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत बाय. Thank you.